नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. कुपटगिरी येथे आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा, 88 वर्षाची जपले परंपरा. संपूर्ण गावभरात काढण्यात आली दिंडी, घरोघरी स्वागत, मलप्रभा नदीला विसर्जन. आषाढी एकादशी निमित्ताने खानापूर तालुक्यातील कुपटगिरी येथे दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. रविवारी सकाळी गावातील वारकरी, युवा मंडळ व महिला भगिनींनी गावात दिंडी सोहळा काढला व त्यानंतर मलप्रभा नदी काठावरील पुंडलिक मंदिराला भेट देऊन त्या ठिकाणी आरती केली. दरवर्षी या ठिकाणी अशा पद्धतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने दिंडी सोहळा साजरा केला जातोय. बरेच वारकरी पंढरपूरला जातात, पण गावातील उर्वरित वारकरी व गावातील युवा मंडळ भक्तिभावाने येथील श्री विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये भजन नामस्मरण करतात व त्यानंतर दिंडी सोहळा करून द्वादशी दिवशी महाप्रसादाने या उत्सवाची सांगता करतात.
आजच्या आषाढ एकानिमित्त आपल्या प्रति पंढरपूर म्हणून नावाजलेल्या या माझ्या कुपटगी नगरीमध्ये एक मौल्यवान असा एक क्षण आज सकाळपासून श्रीचा 7 वाजल्यापासून श्रीचा दुधाभिषेक झालेला आहे आणि या दुधाभिषेक झाल्यानंतर भगवंताचं सर्व बालगोपाळ कमिटी, पंच कमिटी सर्व व वारकरी संप्रदाय यांच्या वतीने भगवंताचं नामजप केलेलं आहे. हा नामजप केल्यानंतर काही गायन केलेलं आहे, अभंग गायलेले आहेत. त्या नामाचा जय जयकार करत पालखी सोहळा आता लवकरच होणार आहे आणि हा पालखी सोहळा आमच्या मलप्रभा नदीकडे जाऊन भेट घेऊन प्रत्येक घरामध्ये जाऊन पुन्हा नामदेव पारीकडे पालखीचा विसर्जन होणार आहे. परंपरा चालू आहे. जवळजवळ आपल्या 88 वर्ष हा कुप्पडगिवासी आणि परंपरा अजून जपलेली आहे. तेव्हा अशीच नामजप, भगवंताचं नामजप चराचरात असावं, प्रत्येकाच्या घरामध्ये हा नामजप असावा असे भगवंताकडे प्रार्थना करून माझे दोन
आणि आमचे हरिभक्त आहेत त्यांचं खरोखर आम्ही एक 4-5 वर्ष झाले आम्ही बघत आहेत आणि असाच कार्यक्रम भरघोस करावा, ह्या पिढींसुद्धा ह्याच्या पुढे जल्लोष करावा असं स्वागत करून मी पंच कमिटी ग्रामस्थांच्या वतीनं मी सर्वांचे अभिनंदन करतो.
धन्यवाद, धन्यवाद. आषाढीच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळी विठ्ठल मंदिरमध्ये गावच्या वतीनं महापूजा झाली आणि आज परंपरेनुसार या ठिकाणी गावामध्ये फिरून पुंडलिकाला दर्शन घेऊन पालखीचा सोहळा साजरा होत आहे. आज या ठिकाणी परंपरा जवळजवळ 88 वर्ष झाली, परंपरेनुसार या ठिकाणी आता पालखी सोहळा चालू होत आहे.
कुपडी गावामध्ये खरोखरच एक आनंदाचं वातावरण होत आहे, कारण भारतीय संस्कृतीप्रमाणे आज या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त आपल्या गावामध्ये जवळजवळ 88 वर्ष होत आले आहे की आपल्या गावामध्ये हा मोठ्या थाटामाटात सोहळा साजरा होत आहे आणि असाच कायमस्वरूपी आपल्या गावानं हा थाटामाटात साजरा सोहळा करावा अशी भगवंताचरणी प्रार्थना करून या भगवंताकडे आपण सर्वांना आपल्या आयुष्य चांगलं वृद्धिवत व्हावं ही विनंती करून माझे दोन
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.